सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेत लाल आखाडा गणेश मंडळाची पूजा केली आणि विविध मंडळांना भेटी दिल्या. प्रथमच डॉल्बीमुक्त पारंपरिक वाद्यांसह निघालेल्या मिरवणुकीबद्दल त्यांनी आनंद व्यक्त करत प्रशासन आणि गणेश मंडळांचं कौतुक केलं. सोलापूरच्या उत्साहपूर्ण वातावरणात सहभागी होऊन त्यांनी सर्वांना धन्यवाद दिले. यावेळी विविध विषयांवर पत्रकारांनी प्रश्न विचारले. यावर ते काय म्हणाले ते पाहूयात.
<clears throat> मी ओबीसी समाज बांधवांना सांगेन की ओबीसी समाज बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी खात्रीनं सांगितलेलं आहे, मी त्याचा घटक आहे, की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. आणि आपण सगळ्यांनी देवेंद्रजींचा संघर्ष पाहिलेला आहे. ओबीसीच्या पाठीशी कदाचित देवेंद्रजी ठामपणे उभे राहिले आणि त्यातून त्यांना जे भोगायला लागले ते आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. परंतु आजही देवेंद्रजी ठाम आहेत. मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका त्यांची आहे. त्यासोबत ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे ही भूमिका आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. त्यामुळं मी ओबीसी समाजाला सांगेन, आपण बिनधास्त राहावा. आपल्या समाजाच्या आरक्षणाचा आणि समाजाच्या हक्काचा रक्षण करणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि सगळ्या समाजाला न्याय देणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे कुणाच्या ताटातून काढून कुणाला द्यावं अशा पद्धतीची भूमिका घेणारे मुख्यमंत्री नाहीत. त्यामुळे आपण अस्वस्थ राहावा. पण यातनं एक आहे की काही लोकांना दोन जाती धर्मांना कायम भांडत ठेवायचं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजता येते का अशा पद्धतीची भूमिका घ्यायची, त्यातूनही काही गोष्टी घडतात. पण माझी सगळ्याच बांधवांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकत्र राहून या महाराष्ट्राला पुढे घेऊन गेलं पाहिजे.
भाऊ, विमानसेवा. भाऊ, काय सांगाल, आज सोलापूरच्या मिरवणुकीला आलात, पहिल्यांदा मिरवणूक विना डीजेची निघते आहे, पारंपरिक वाद्यात मिरवणूक निघते आहे.
नाही, मुळात आज गणेशोत्सव विसर्जनाच्या निमित्तानं सोलापुरात आल्याचा मनापासूनच आनंद आहे आणि सोलापूरकर ज्या उत्साहानं गणेशोत्सव साजरा करतात आणि तेवढ्याच उत्साहानं त्याचं विसर्जनही करत असतात आणि हा सोलापूरचा इतिहास आहे. त्यामुळं या सोलापूरकरांच्या आनंदामध्ये सहभागी होणं, गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होणं म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि ही मिरवणूक आज बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदा डीजे मुक्त अशी मिरवणूक होते. मी सगळ्या शहरातल्या मंडळांना धन्यवाद देईन की त्यांनी या उपक्रमामध्ये सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि सगळ्यांनी डीजे मुक्त गणपतीची मिरवणूक करण्याचा निर्णय घेतला, प्रशासनानं निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी हे सगळे करतायत. आणि यातून मला वाटतं शहरातल्या नागरिकांना जो त्रास होतो, वयस्कर नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील किंवा सगळ्याच नागरिकांना जो त्रास होतो तो या निमित्तानं कमी होईल आणि लोकांचं आरोग्यही चांगलं राहील आणि पारंपरिक वाद्यामध्ये या मिरवणुका होत असताना लोकांचा उत्साह पण राहील आणि पारंपरिक वाद्याला या निमित्तानं खूप महत्त्व या निमित्तानं येईल आणि त्यामुळे अनेक लोकांना रोजगार पण यातून मिळेल आणि गणेशोत्सव पण शांततेने पार पडेल.
दादा, अंजली कृष्णा या ज्या IPS आहेत त्यांचा आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे आणि अजितदादांवरती सोशल मीडियावरती टीका होताना दिसून येत आहे. कशा पद्धतीनं उपमुख्यमंत्री पदावर असणाऱ्या माणसांना थेट व्हिडिओ कॉल करणं एखाद्या अधिकाऱ्याला कितपत योग्य वाटतं?